तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला हळदीमधला आत्ता एक व्हिडिओ टाकलेला होता. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. तर मी असे काही झाडं पाहिलेले आहेत की जसे की एका झाडाला 100 शेंगाच्या वरती शेंगा आहेत, जे की आपण हळदीमध्ये टोकन केलेली सोयाबीन आहे. तर तुम्ही म्हणसाल तुम्ही खोटं बोलता, एका झाडाला 100 शेंगाच्या वरती शेंगा नाही. तर मी आता तुम्हाला झाड उपटून शेंगा दाखवणार नाही, कारण मी पहिले दाखवलेलं आहे. आणि झाड उपटलं म्हणजे ते आत्ताच त्या शेंगा जाण करणं आहे, ते शेंगा काय पकणार नाही, काहीच नाही. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपर्यंत पहा, तुम्हाला मी पूर्ण एका झाडाला 100 शेंगाच्या वरती शेंगा आहेत हे असं झाड एक दाखवणार आहे. तर इकडे कॅमेरा आला, आता मी तुम्हाला हे झाड दाखवतो. हे झाड पाहू शकता तुम्ही, या झाडाला किती फांद्या आहेत ते. याचे पानं वगैरे मी थोडेफार कमी करतो म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दिसून जाईल. याला फांद्या पहा तुम्ही किती आहेत आणि शेंगासुद्धा शेंड्यापर्यंत आहेत. तर हा आहे टोकन केलेला सोयाबीनचा फरक. पाहू शकता तुम्ही 1 2 3 4 5 6 7 म्हणजे जवळपास 8 9 10 11 12, जवळपास 12 फांद्या आहेत. तुम्ही बुडात झाड पाहू शकता, एकच झाड आहे. याला कुठेही तुम्हाला सोबतीला झाड दिसणार नाही. तुम्हाला असं वाटेल की मागून झाड आहे. इकडे पाहू शकता तुम्ही काहीच नाही, इकडे सुद्धा झाड नाही आणि पलीकडून सुद्धा नाही. तर हे एकच झाड आहे आणि एका झाडाला शेंगा पाहू शकता तुम्ही. हे इकडे सुद्धा शेंगा आहेत आणि पूर्ण शेंगा जवळपास 100 शेंगाच्या वरतीच आहेत, 100% गॅरंटीने वरती आहेत. त्याच्यासोबत मी तुम्हाला इथं दुसरं झाड दाखवतो. हे झाड पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा एकच झाड आहे. तर याचे पानं मी धरलेले आहेत. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एका या झाडाला सुद्धा 100 शेंगाच्या वरती शेंगा आहेत. पूर्ण मी तुम्हाला नेटी इथे बुडात सुद्धा दाखवून देतो. एकच झाड आहे, पाहू शकता तुम्ही. याला पण 100 शेंगाच्या वरती शेंगा आहेत आणि याला पण 100 शेंगाच्या वरती शेंगा आहेत. अजून मी तुम्हाला बाकी झाडं दाखवतो. इथे पाहू शकता तुम्ही. आणि इथे सुद्धा पाहू शकता, हे सुद्धा एकच आहे.
आणि हे सुद्धा. तर पाहू शकता, मी तुम्हाला हे झाडं दाखवलेले आहेत. तर या झाडाला, प्रत्येक झाडाला 100 शेंगाच्या वरती शेंगा आहे. मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे पुन्हा एकदा दाखवून देतो फास्टली, कारण आपल्या मोबाईलमधली चार्जिंगसुद्धा होत आलेली आहे.